नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर दिवाळीची लगबग आपली चालू झालेली आहे. मी आज तुम्हाला बेसन लाडू एका वेगळ्या पद्धतीने शेअर करणार आहे. इथे मी 1 किलो चणा डाळ घेतले, ही बाकीची मी दळलेली बाजूला ठेवणार आहे. तर 1 किलो चणा डाळ घेऊन मी चांगल्या प्रकारे 15 ते 20 मिनटं मंद गॅसवर भाजून घेतलेली आहे. भाजल्यानंतर आपल्याला ती चांगल्या कपड्यावर पसरून थंड करून चांगल्या प्रकारे दळून आणायची आहे. तर इथे मी सरसरीत असं हे पीठ लाडवासाठी दळून आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला पीठ हे दळून घ्यायचं आहे. इथे मी पाव किलो या मापाने मोजून असं पीठ घेतलेलं आहे. एका पसरट भांड्यामध्ये आपल्याला काढून हे पीठ घ्यायचं आहे. नंतर त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, त्या पिठाला आपण 1 चमचा मोहन लावणार आहोत. तर आपण हे मोहन लावतोय ना, यामुळे आपल्या इथे काय होणार आहे माहिती आहे, पिठाला व्यवस्थित असं रवाळ असं टेक्स्चर येणार आहे आणि पीठ भाजताना आपल्याला जास्त प्रमाणात तूप लागणार नाही. तर पिठाला आपण तूप लावल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं इथे दूध घ्यायचं आहे आणि 4 ते 5 चमचे फक्त दूध आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा दूध ह्या पिठाला लावून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात दूध वापरायचं नाही. अगदी मी दाखवते त्याप्रमाणे हे दूध ह्याला लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण इथे फक्त पाव कप दूध घेतलेलं आहे. तर ह्याच्यातलं दूध हे उरलेलं आपल्याला नंतर लागणार आहे, ते आपण बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता मी दोन्ही हाताने हे पीठ व्यवस्थित असं चोळून घेते आणि नंतर हे पीठ आपल्याला काय करायचं आहे, तर नंतर आपण एका भांड्यात हे काढून घेणार आहोत, चाळून घेणार आहोत. तर याच्यावर मी अशी ही चाळणी ठेवलेली, पिठाच्या चाळणीने हे चाळायचं नाही, तर अशा पद्धतीची चाळणी असते ना पुरणाची, ती घेऊन त्याच्यातनं पीठ हे अशा पद्धतीने खाली पाडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित असं पीठ पाडलं जातं त्याच्यातून. आणि मग हे उरलेलं आहे ना, हे पुन्हा आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इझिली ते मिक्सरला बारीक होऊन जातं आहे, बघू शकता. आणि छान पैकी रवाळ असंच टेक्स्चर येतं त्याला. तर आता व्यवस्थित आपण हे पीठ काढून घेऊया आणि पुढच्या तयारीला लागूया. तर गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे. कढई चांगली जाडबुडाची घ्यायची. इथे 150 ग्रॅम आपण तूप घेतलं आहे. याच्यातलं आपल्याला किती टाकायचं आहे ते तुम्ही बघा. आपल्याला याच्यातलं अगदी थोडंसं तूप लागणार आहे आणि या थोड्याशा तुपामध्येच हे लाडू खूप छान होतात. तर प्रथम मी इथे 2 चमचे हे मोठे तूप घालून घेते. हे पोहे खायच्या चमच्यापेक्षा थोडासा मोठा चमचा आहे, त्यांनी आपण 2 चमचे तूप घातले. तूप गरम झाल्यावर आपल्याला हे चाळून घेतलेलं पीठ आहे ना, ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तर कशा पद्धतीने मी ढवळून भाजून घेते हे बघा तुम्ही. अगदी जास्त वेळ लागत नाही आपल्याला हे लाडू करताना. तर आता मी हे भाजून घेते. तर भाजताना काय करायचं आहे, थोड्या वेळाने आपल्याला हा चमचा बदलायचा आहे, म्हणजे आपल्याला झाऱ्याने हे सगळे गुठळ्या आहेत ना त्या मोडून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने आपल्याला करायला गेलो ना या चमच्याने तर उलटण्याने तर आपल्याला खूप वेळ लागेल, म्हणून मी आता झारा घेणार आहे. झाऱ्याने मी तुम्हाला मागे मागे एका रेसिपीमध्ये हे मागच्या वेळेला पण लाडवाच्या वेळेला सांगितलेलंच आहे, झाऱ्याने या गुठळ्या अगदी सहज मोडू शकतात आणि जास्त वेळ पण लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण 7-8 मिनटं भाजल्यानंतर पुन्हा झाऱ्याने 7-8 मिनटं त्यांना चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि गुठळ्या अशा सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. तुम्ही इथे बघू शकता किती फटाफट आपल्या गुठळ्या मोडलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ झाल्यावर आपण पुन्हा हा चमचा बदलणार आहोत, म्हणजे झारा आपण आता बदली करणार आहोत आणि चमचा घेणार आहोत. तर इथे आपल्याला काय करायचं आता, तर इथे आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. आधी आपल्याला झारा बाजूला ठेवायचं आहे आणि आता आपल्याला इथे 1 चमचा तूप घालायचं आहे. तुम्ही बघू शकता असं पीठ असल्यामुळे कुठेही चिटकत नाही आणि भाजायलाही खूप इझी जातं आपल्याला. तर कधी पण तुम्ही लाडू कराल ना तर या पद्धतीने करा, अगदी छान होतात लाडू आणि रवाळ टेक्स्चर लागतं आपल्याला खाताना, कुठेही चिटकत नाहीत हे लाडू. तर आता मी इथे 1 चमचा पुन्हा तूप घालणार आहे. याला जास्त तूप पण लागणार नाही. तर आता पुन्हा आपण 5-6 मिनटं भाजून घेणार आहोत. आता आपण इथे शेवटचे 2 चमचे हे तूप घालून घेणार आहोत. एकदम घातल्यावर आपल्याला अंदाज येत नाही, म्हणून आधीच आपण तूप बाजूला काढून ठेवायचं आणि तेवढंच वापरायचं. तर इथं आपलं आणखीन थोडंसं तूप उरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हळूहळू पीठ हे आपलं सैलसर असं होत जाणार आहे आणि तूप सगळं पिठापासून वेगळं व्हायला लागणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ आता पुन्हा थोडं पातळ झालेलं आहे. तर आपलं पीठ आता भाजून झालेलं आहे. आता थोडासा त्याचा रंग बदलला की आपल्याला काय करायचं आहे, तर आपण ते उरलेलं जे दूध होतं ना ते ठेवलेलं आहे ना, त्याच्यातले 2 ते 3 चमचे दूध आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे रंग आलेला आहे. तर अशाच पद्धतीने हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला दूध टाकताना गॅस अगदी कमी करायचा आहे आणि दूध घालून झाल्यावर 2 ते 3 चमचेच आपल्याला दूध इथे वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही. आणि गॅस कमी करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या पिठाला खूप छान प्रकारे रंग पण आलेला आहे आणि दूध आणि किंवा साय घातली ना त्याचं चव पण छान लागते. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करूनसुद्धा आपल्याला थोडा वेळ हे ढवळून घ्यायचं आहे. आता मी हे थोडा वेळ बाजूला ठेवून थंड केलेलं, तुम्ही बघू शकता किती घट्ट झालं आहे. तर आता आपण हे मिश्रण थंड व्हायला ठेवूया आणि आपण पुढची तयारी करूया. तर हे मिश्रण मी आदल्या दिवशी भाजून ठेवलेलं तुपावरती आणि मी नंतर हे लाडू बनवायला घेतले, तुम्ही बघू शकता. तर आता हे नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे, तरी पण ते घट्ट होतं थोडं हे झाल्यावर. तर आपल्याला याच्यात साखर टाकायची आहे. तर बुरा साखर आपल्याकडे नाही आहे, तर आपण काय करायचं, ते बत्ताशे घेतलेत मी. बत्ताशे किती घ्यायचे तर पाव किलो घेतलेत, त्याच्यापेक्षा कमीसुद्धा तुम्ही साखर घालू शकता. तर बुरा साखर आपल्याला बनवायला पण जमत नाही आणि आपल्याकडे तेवढा वेळ पण नसतो. तर मी बत्ताशे घेऊन ते मिक्सरला बारीक करून घेतलेत. बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला ते या चाळणीनेच चाळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता बुरा साखर आपली इथे तयार झालेली आहे. झटपट अशी बुरा साखर या पद्धतीने तयार करा, कारण आपल्याला पिठी साखरेचे लाडू असे बरे नाही वाटत, कारण ते रेलतात आणि मऊ पडतात. त्यामुळे अशी बुरा साखर असली ना बेसन लाडवाला का चव पण छान लागते. तर या पद्धतीने तुम्ही बुरा साखर घरच्या घरी तयार करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही पद्धत, तर नक्की ट्राय करा. आता मी ही संपूर्ण साखर त्याच्यात घालून घेतले, जरा घट्ट झाले आता त्या हातानेच मी असं मिक्स करणार आहे. तुम्ही बघू शकता त्याचं रवाळ टेक्स्चर तुम्हाला कसं दिसते लाडवाचं ते, आणि अतिशय सुंदर हे लाडू होतात. तर सगळी साखर मी आता व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घेते आहे. तर तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. आता मी वेलची जायफळची पूड घातलेली आहे. इथे मी 10 ते 15 वेलचीची बोंडं आणि अर्धा इंच एवढं जायफळ घेतले, कारण ह्याला जायफळ असलं का ह्या लाडवाला चव छान लागते. असं मी सगळं मिक्स करून घेतले, तुम्ही बघू शकता. आता इथे मी 10 ते 15 काजू आणि बदाम घेतले, थोडेसे पिस्ते गार्निशिंगसाठी घेतलेत. काजू आणि बदाम घेतले, थोडेसे भाजायचे आणि मिक्सरला त्याच्या पद्धतीने पूड करून घ्यायचे आणि पिस्ता आपल्याला वरून गार्निशिंगसाठी ठेवलेत. तर अशा पद्धतीने मी आता हे मिक्स करून घेते. बघा हे थोड्या वेळाने घट्ट झालेलं आहे. मी थोडा वेळ थांबून थांबून हे लाडू बनवलेले आहेत, कारण खूप वेळ आपल्याला या लाडवाच्या मागे जायला लागतं, आपल्याला दुसरी कामं पण असतात. तर अशा पद्धतीने हे घट्ट झालेले आहे, ते मी आता याच उलटण्याने असं मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने आपलं लाडवाचं सगळं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लाडू बांधायचे आहेत. त्या लाडू कसे बांधायचे, तर आपण असं हाताने घेतलं तर आपले कमी जास्त होतात ना, मग काय करायचं, तर आपण एक असं माप ठेवायचं. तर माझ्याकडे हा चमचा असं तेल वगैरे घालायचा असतो ना, तसा माझ्याकडे होता, तर तो मी घेतला आहे आणि त्याच्यात असं प्रेस करून मी त्याच्यात जेवढं राहील ना तेवढं मिश्रण घालून घेतले, तुम्ही बघू शकता. आणि जे वरचं आहे ते काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने लाडू पटकन वळले जातात, आपला वेळ पण वाचतो आणि कुठेही लाडू कमी जास्त होत नाहीत. तर अशा पद्धतीने मी लाडू वळून घेतलेत. तुमच्याकडे कशी छोटी वाटी वगैरे असेल किंवा काय असेल त्याच्यातून तुम्ही असं लाडवाचं एक माप ठेवून द्या, म्हणजे लाडू सगळे व्यवस्थित होतात. तर तुम्ही बघू शकता किती कमी वेळामध्ये आपला लाडू हा तयार झालेला आहे. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगते, काजू बदाम तुम्ही असं वरनं लावण्यापेक्षा जर असे पूड करून लाडवात टाकले तर लाडू अगदी अप्रतिम होतात. तुम्ही बघू शकता अगदी इझी हे लाडू तयार होतात. भाजायला पण कुठे जास्त वेळ लागत नाही, कारण जेवढं तुमचं पीठ अगदी मऊसर असेल ना, म्हणजे बारीक दळलेलं असेल ना, तेवढं तुम्हाला भाजायला वेळ लागतो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू केले तर अगदी 15 ते 20 मिनटात तुमचं, 15 ते 20 पण नाही, त्याच्यापेक्षा कमी याच्यात तुमचं बेसन भाजून होतं. तुम्ही बघा या पद्धतीने नक्की लाडू करा आणि लाडूची चव पण अगदी वेगळीच लागेल. तर या पद्धतीने मी लाडू बनवलेले आहेत, तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. तर माझे लाडू या मिश्रणामध्ये पाव किलोच्या मिश्रणामध्ये 15 लाडू ह्या मापाचे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेते. तुम्ही बघू शकता लाडू वळायला अजिबात वेळ लागत नाही आहे आणि किती छान प्रकारे एका मापामध्ये आपले लाडू हे सगळे तयार झालेले आहेत. तर या दिवाळीला या अशा पद्धतीने बेसन लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे हे 15 लाडू आपले तयार झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे लाडवाला. तर अशाच पद्धतीने लाडूचं पीठ भाजायचं, कुठेही घाई करायची नाही. आणि नवशिक्यांना पण टेन्शन येतं, आपण कसे लाडू करायचे, किती माप घ्यायचं. तर ह्या पद्धतीने थोड्याच मापामध्ये तुम्ही करा. डाळ कशी भाजायची आणि कसं पीठ भाजायचं आहे, अजिबात जास्त वेळ न लागता तुम्हाला ही रेसिपी मी आज शेअर केलेली आहे, तर नक्की नक्की ट्राय करा. बघू शकता लाडवाचा लुक किती सुंदर दिसत आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम हे लाडू झालेले आहेत. तर एकदा या पद्धतीने बेसन लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. कुठेही जास्त वेळ न दवडताना या रेसिपीला फॉलो करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.